आरक्षण ही काही अशी गोष्ट नाही की ते कुणालाही देता येईल.
हं, हं.
राज्यकर्ते हे नतद्रष्ट आहेत, नालायक आहेत.
हं, हं. हं, हं.
त्यांनी ही विषमता इतकी टोकाची वाढवली, विशेषतः 1990ला भांडवलशाही स्वीकारल्याच्या नंतर. मागायचं तर त्यांनी सत्ता संपत्ती आणि प्रतिष्ठेमध्ये हिस्सा मागितला पाहिजे. तर मग आता जरांगे पाटलांच्या हातात तर मुख्यमंत्र्यापासून सगळ्याच गोष्टी होत्या आतापर्यंत, म्हणून जात सोडत नाही तुम्ही.
हं, हं.
त्यांनी जात सोडावी आणि यावर रिझर्वेशनमध्ये नो प्रॉब्लेम, पण जात सोडून रिझर्वेशनमध्ये यायचंय का? नाही. आम्ही आमच्या जातीसह येणार, आम्हाला रिझर्वेशन द्या का तुम्ही जावा यावे.
नमस्कार, मी विष्णू सानप, लेट्सअपमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रभर आरक्षणाचा मुद्द्यावरून वातावरण पेटलेलं आहे. जरांगे पाटील हे आरक्षण घेणार तर ओबीसीतून या मागणीवर ठाम आहेत आणि ते सध्या त्यांच्या मागणीसाठी मुंबईला निघाले. तर दुसऱ्या बाजूला ओबीसी नेते देखील आक्रमक झालेले आहेत आणि आमची मागणी देखील हीच आहे की त्यांना ओबीसीतून आरक्षण देता 50% वर द्यावं अशी त्यांची मागणी आहे. या सगळ्या विषयावर माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत उपराकार माजी विधिमंडळ सदस्य laxman mane सर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक विषमता दूर करण्यासाठी ही आरक्षणाची तरतूद केली होती आणि त्यानंतर काही कालावधी दिला होता आणि त्यानंतर हे आरक्षण बंद करावं असं देखील म्हटले होते. मात्र हे आरक्षण आजपर्यंत सुरू आहे आणि आता तर फार आक्रमक स्वरूप या आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या देशभर आपल्याला पाहायला मिळत आहे. माने साहेब, आपलं लेट्सअपमध्ये खूप खूप स्वागत. कसं पाहता सध्या जे बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण ज्या उद्देशासाठी दिलं होतं तो उद्देश कितपत सफल झाला आहे आणि सध्या जे काही या मुद्द्यावरून महाराष्ट्रात सुरू आहे त्याकडे कसं पाहता?
ज्या कारणासाठी बाबासाहेबांनी आरक्षण आणलं
हो हो
तो उद्देश हा जे लोक मुख्य प्रवाहात नाहीत,
हो हो
जे मुख्य गावाच्या बाहेर, गाव जे आहे त्या गावाच्या बाहेर, गावगाड्याच्या बाहेर असलेले जे लोक आहेत यांना मुख्य प्रवाहात येण्याच्यासाठी ताकद मिळावी,
हो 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 हो
त्यांची शक्ती वाढावी आणि ते मुख्य प्रवाहामध्ये सामील व्हावेत, याच्यासाठी ते आरक्षण होतं.
हो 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 हो
आरक्षण ही काही अशी गोष्ट नाही की ते कुणालाही देता येईल.
हो हो
आरक्षण कोणाला द्यायचं त्याच्या संबंधीचे नियम, त्याच्या संबंधीच्या सगळ्या तरतुदी या भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेल्या आहेत.
हो हो
आता या तरतुदीमध्ये जे लोक बसत असतील त्यांना ते आरक्षण मिळालं पाहिजे,
हो हो
पण जे लोक त्यात बसत नाहीत
हो
त्याही लोकांना असं लक्षात यायला लागलं की यायला कालपर्यंत ते महारामांगाची पोरं बोंबलं हिंडत होते, त्यांना आरक्षणामुळे ते डॉक्टर झालं, इंजिनियर झालं, प्राध्यापक झालं, ते तिकडे सरकारी नोकरीमध्ये गेलं, ते सेक्रेटरी झालं, ते मंत्री झालं. हे सगळं जेव्हा दिसायला लागलं की यांच्या घरी त्याच्या आयला बंगले आले, यांच्या गाड्या बिड्या आल्या, यांची परिस्थिती बदलली, यांची परिस्थिती बदलली, त्याचं कारण काय, तर यांना आरक्षण मिळतंय. आता हे विश्लेषण अतिशय उथळ आणि मूर्खपणाचं आहे. असं नाही आहे की बाबासाहेबांनी आरक्षण दिलं म्हणून हा खालचा समाज उठला, असं नाही आहे. आरक्षण हे त्या अनेक गोष्टीपैकी एक गोष्ट आहे. या सर्व समाजानं डॉक्टर आंबेडकरांचा स्वीकार केला. डॉक्टर आंबेडकरांनी ज्यांना स्वीकारलं त्यांची प्रगती झाली. ज्यांनी डॉक्टर आंबेडकरांना स्वीकारलं नाही त्यांची प्रगती अनुसूचित जमाती जातीपासूनही झाली नाही.
स्वीकारलं नाही म्हणजे नेमकं काय?
ज्यांनी आंबेडकरवाद स्वीकारला त्याने हिंदुत्व नाकारलं, त्याने धर्मव्यवस्था नाकारली, त्यांनी विषमता नाकारली, त्यांनी भारतीय राज्यघटनेचा स्वीकार केला, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या मूल्यांचा अंगीकार केला. That means doctor आंबेडकरांना स्वीकारलं. देशानं डॉक्टर आंबेडकरांना स्वीकारलं नाही याचा अर्थ ते मनापासून समता मानित नाहीत, ते मनापासून कोणाचं स्वातंत्र्य मान्य करत नाहीत. कायदा आहे म्हणून मान्य करणं वेगळं. तुम्ही मनातून तुमच्या घरामध्ये तरी तुम्ही स्वातंत्र्य कोणाला देता का? तुमचं घरच मुळी जर हुकुमशाहीच्या पद्धतीनं असेल तर मुलांच्या संस्कार काय होणार आहेत?
बरोबर. आरक्षणाचा मुख्य उद्देश आहे सामाजिक विषमता दूर करणे. तर ती आज 2025 मध्ये आपण बोलतोय, तर सध्या काय गावकुसामध्ये परिस्थिती सध्या?
आज परिस्थिती अशी आहे की जवळपास 70-80% लोक हे दारिद्र्य रेषेच्या आसपास राहत आहेत.
बर.
50%हून जास्त लोक हे दारिद्र्य रेषेच्या खाली आहेत. आता अशा वेळेला आर्थिक दारिद्र्याचा प्रश्न हा राखीव जागांशी जर जोडला गेला तर फार मोठं संकट उद्भवेल. ते आता उद्भवलंय की असं नाही आहे. आर्थिक गरिबी, आर्थिक दारिद्र्य ही गोष्ट वेगळी आणि सामाजिक दारिद्र्य आणि सामाजिक गरिबी, सामाजिक उपेक्षा ही गोष्ट वेगळी. या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. गरीब असणं वेगळं. गरीब ब्राह्मण असला तरी तो ब्राह्मण असतो, गरीब मराठा असला तरी तो मराठा असतो, आणि मराठा म्हणून त्याचं समाजातलं स्टेटस कायम असतं.
एक्झॅक्टली, मला तेच म्हणायचं होतं की एक सामाजिक स्टेटस निर्माण व्हावं यासाठी आरक्षण दिलं जातं, त्यातून त्याचं आर्थिक सबलीकरण व्हावं आणि त्यातून त्याला समाजामध्ये प्रतिष्ठा मिळावी, तो समाजाच्या प्रवाहामध्ये यावा, हा त्या पाठीमागचा उद्देश. बरोबर?
राज्यकर्ते हे नतद्रष्ट आहेत, नालायक आहेत. त्यांनी ही विषमता इतकी टोकाची वाढवली, विशेषतः 1990ला भांडवलशाही स्वीकारल्याच्या नंतर बाबासाहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की ज्या दिवशी लोकशाही भांडवलदारांच्या हातात जाईल त्या दिवशी लोकशाही संपेल. I think आज आता लोकशाही संपल्यातच जमा आहे. कुठे लोकशाही?
बरोबर. थोडंसं आपलं विषयांतर होतं माने साहेब. मला हा प्रश्न विचारायचा, तुम्हाला दोन प्रश्नामध्ये तेच विचारलं होतं की सध्या गावकुसाबाहेर जो की ज्या समाजाला कैकाडी समाज असेल, वडार समाज असेल, जे इतर तुम्ही नाव घेतले ते समाज असतील, त्यांना सध्या कशी वागणूक दिली जाते?
हे बघा, आता असं आहे की कायदा झाला ना अस्पृश्यता निर्मूलनाचा, त्यामुळं आम्हाला जातीनं डायरेक्ट कोण बोलत नाही.
बर.
याचा अर्थ ती जात गेली, अस्पृश्यता संपली असं नाही, ती ॲज it is आहे. ते वडाराला कधीही ते दर्जा देणार नाही, तो इंजिनियर झाला तरी, आणि laxman mane साहित्यिक झाला आणि दुनिया झाला तरी सुद्धा मी माझ्या गावामध्ये गेलो तर काय म्हणतील बसलेले लोक, ए बापू कैकाड्याचं पोरगं आलं.
बर.
म्हणजे असं चुकूनही म्हणणार नाहीत की ते लेखक आहे, असं चुकून म्हणणार नाही ते आमदार होतं, असं चुकून म्हणणार नाही एक मोठा पुढारी आहे.
पण आजही बोललं जातं.
हो, आजही म्हणजे आत्ता सुद्धा बोललं जातं, कारण आमच्या जाती हीच आमची आयडेंटिटी आहे.
बर.
आमची आयडेंटिटी काय? आमची जात ही आमची आयडेंटिटी आहे.
बर.
मग मराठ्याची जात आयडेंटिटी असल्यामुळे त्याला काही कमीपणा नीच कोण समजत नाही, आमच्या जातींलाच नीच समजलेलं आहे, हे त्यांच्या लक्षात येत नाही.
बर.
रिझर्वेशन नीचांच्यासाठी आहे.
बर.
जे स्वतःला उच्च समजतात त्यांनी रिझर्वेशन का मागावं? हां, मागायचं तर त्यांनी सत्ता संपत्ती आणि प्रतिष्ठेमध्ये हिस्सा मागितला पाहिजे. तर मग आता जरांगे पाटलांच्या हातात तर मुख्यमंत्र्यापासून सगळ्याच गोष्टी होत्या आत्तापर्यंत, आजही आहेत आणि उद्याही राहतील लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. हां, म्हणजे तुम्ही एकटेच फक्त जन्माला आलेत का मग, म्हणून जात सोडत नाही तुम्ही. त्यांनी जात सोडावी आणि यावर रिझर्वेशनमध्ये नो प्रॉब्लेम, पण जात सोडून रिझर्वेशनमध्ये यायचंय का? नाही. आम्ही आमच्या जातीसह येणार, आम्हाला रिझर्वेशन द्या का तुम्ही जावा यावे काय म्हणून तुम्हाला रिझर्वेशन द्या? जर तुम्ही शाहू महाराज म्हणत होते ना की तो आपण मागासवर्गीय चला, मागासवर्गीय लिस्टमध्ये जाऊ आणि तुम्हाला सवलती देतो, का नाहीत घेतल्या? तर तुमचा अहंकार अडला.
अहंकार अडला म्हणून घेतलं नाही,
बाबासाहेब म्हणत होते चला सवलती घ्या, का नाहीत घेतल्या? तुमचा अहंकार जातीचा आडवा आला.
पण तेच चूक सुधारण्याचा प्रयत्न करतायत.
मग आता चूक सुधारत असाल तर सुधारा ना, मग आम्ही कुठे त्याला विरोध केलाय? आम्ही जे अस्पृश्य आदिवासी भटकेमुक्त मागासवर्गीय लोक आहे, आम्ही मराठ्यांना विरोधच केलेला नाही कधी. त्यांना द्या की सवलती, आम्ही त्याच्याबद्दल काहीच म्हणत नाही. ते म्हणते ओबीसीतल्या द्या, मी म्हटलं ठीक आहे ओबीसीतल्या द्या, काय माझं म्हणणं नाही, पण तुमच्या ताटात भाकरी घेऊन या ना, आमच्याच भाकरीत तुम्ही येऊन बसल्यावर भांडणच होणार की.
म्हणजे वाढवून आरक्षण पाहिजे.
हा, तुमचं तुम्ही भाकरी घेऊन या, तुमचं ताट घेऊन या, आमच्या पंक्तीत बसा की हो, कुठं नको म्हणतोय आम्ही.
बरं माने साहेब, मला हे विचारायचं आहे की सध्या जे तुम्ही 4-5 जातीचं नाव घेतलं, काय करतात हो त्या जातीतले सध्या मुलं? जे पारंपरिक जे पहिले चोऱ्या माऱ्या करणे, हे पाकिट मारणे, किंवा तुम्ही जे सांगत होते तशा पद्धतीने काम करत होते, आता हा समाज 2025 मध्ये काय करतो, काय करतात पोरं?
हे 2006 सालापर्यंत आम्ही सगळं सहन केलं, म्हणजे अत्याचार सहन केले, अन्याय सहन केले, सगळं केलं.
बर
2006ला आम्ही हा निर्णय घेतला सामुदायिक की आपण हिंदू धर्माचा त्याग करायचा, आपण हिंदू नाही आहोत, आपण ट्रायबल लोक आहोत, आदिवासी लोक आहे, आपल्याला कुठलाही धर्म नाही, मग आपण धर्म स्वीकारायचा तर आपण बुद्ध स्वीकारू.
बर
आणि म्हणून आम्ही बौद्ध धर्मामध्ये गेलो.
बर
धर्मांतर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही लोकांनी केलं आणि आज आता तुम्हाला असं दिसेल की त्याचा 90% परिणाम हा तुम्हाला आत्ता आमच्या समाजावरती दिसायला लागेल. त्यात सगळीकडे सबंध राज्यभर.
कुठल्या भागात झालंय धर्मांतर? बर
त्याच्यामुळं आता गाढवं बंद झाली, गाढवं विकून टाकलेलं आम्ही लोकांनी, नंदीबैल विकून टाकले, अस्वलं विकून टाकली, सापही विकून टाकली, काही त्यातलं ठेवलं नाही, सगळं विकून टाकलं.
बर बर
आता मिळेल ते काम करणं. दोन गोष्टी सांगितल्यात संघटनेनं समाजाला, चोरी करायची नाही एक, आणि दुसरं भीक मागायची नाही.
बर, बंद केला तो चोरी करणे, भीक मागणे.
हा बघा ना तुम्ही प्रमाण, आधीचे जे पारधी इतके चोऱ्या करायचे ते पारधी आता इथे सिग्नलला जा, तिथे फुलं विकते.
बर होय, शहरात आले.
हा, सगळ्यांना शहरात यायला सांगितलं. आता मी सांगितलं तुम्हाला की आमचं असं आहे, आमची नोंदच कोण घेत नाही. पत्रकार परिषद घेतली, पत्रकार परिषदेला एकही माणूस नाही. अब क्या कर रहे हम लोग? हा, एकही माणूस नाही. अध्यक्षाकडे तक्रार केल्यावर ते म्हणाले थांबा, आता ही पत्रकार परिषद झाल्यावरती तुम्हाला संधी देतो. आता मी बोलायला आम्ही तिथे गेल्यावरती सगळे पत्रकार हे निघून गेले. का बरं?
पण आम्ही होतो की तिथे.
आम्ही सवतीची पोर आहे का? होते ना तुम्ही 4-2 लोक, मग तुम्ही सानप आहात.
<laughs> नाही नाही, तसा काही उद्देश नाही.
म्हणजे भिडे कुलकर्णी कुठे थांबले का नाही थांबले?
नाही नाही, तसा काही उद्देश नाही.
नाही नाही, माझा आक्षेपच आहे मुळे याच्यावरती की तुम्ही एक आधीची पत्रकार परिषद अटेंड करता आणि नंतर करत नाही, याचा अर्थ काय होतो? मी तुम्हाला पैसे दिले नाही म्हणून थांबला नाहीत काय? कमी उच्च वर्गातला नाही म्हणून थांबले नाहीत काय?
तुम्ही आता पत्रकारांवर पण आरोप करतायत.
हो, हेच आरोप करतोय. Not, why not? मी 1 वाजता तुम्हाला पैसे भरलेत मी इथं पत्रकार संघामध्ये आणि पत्रकार येत नाहीत. बरं, एखादा तरी यावा, not a single person, एकही माणूस नाही. म्हणजे तुम्ही काय समजताय गरीब माणसांना, ते कळलं ना आम्हाला. मग अध्यक्षाकडे जाऊन तक्रार केली.
बर,
अध्यक्षांच्याकडे तक्रार केल्यानंतर ते म्हणाले की नाही नाही, तुमचं बरोबर आहे, आमचं नियोजन चुकलेलं आहे, आम्ही व्यवस्था करतो. म्हटलं ओके ठीक आहे.
आता पोरं आता शिक्षण घ्यायला लागलेत म्हणायचे.
हे बघा, आम्ही दोन गोष्टी केल्या. आम्हाला आता रिझर्वेशनची जरूर नाही, आम्ही तुमच्याकडे दारात भीक मागायला येणार नाही, आम्ही तुमच्याकडे कशाला येणार नाही. आम्ही पहिल्यांदा पैसे कमवणार, आमचं दारिद्र्य आम्ही संपवणार आणि आम्ही तुमच्या बोकांडी बसून मिळवणार. कारण आम्ही क्षत्रिय समाजातले लोक आहे, आम्ही लढणारे लोक आहे, ट्रायबल लोक आहे, आम्ही इंग्रजांच्या विरुद्ध लढलेले लोक आहे, आम्ही असे तसे लोक नाही. पण असं आहे की आम्ही अल्पसंख्य आहोत या राज्यामध्ये, त्याच्यामुळे आमच्यापुढे काही पर्याय नाही. आम्ही डेमोक्रेसीच्या मार्गाने तर काही सत्तेत जाऊ शकत नाही. पण सत्ता कशावर डिपेंड राहते हे मला कळले की पैशावर डिपेंड आहे. त्यामुळे मी माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला आता सांगत आलो ना, साहेब माझ्याकडे पैसे नाही, तर त्याला मी सांगतो अनपाटीत दिन झाला, जा पैसे मिळव.
चोरी करू नको, एक कायदा हातात घ्यायचा नाही, चोरी करायची नाही, भीक मागायची नाही, बाकीचं काय जमेल ते कर.
हम्म, हम्म. बर, आता प्रश्न असा आहे की शैक्षणिक आरक्षण मिळालं, तुम्ही OBC मध्ये सध्या, तर किती असे IAS, IPS किंवा अधिकारी कैकाडी समाज असेल किंवा इतर समाजात?
आमचं 1% शिक्षण नाही अजून,
1% शिक्षण नाही.
0.6, आता 0.8 झाला असेल.
हम्म, हम्म.
हां, पण अजूनही आम्ही पॉईंटमध्येच आहोत, 1%च्या पुढे आम्ही गेलेलोच नाही.
बर बरं, आरक्षण कळतं का नाही या समूहांना की आपल्याला काहीतरी आरक्षण आहे?
कशाचं आरक्षण कळते घंटेचं? त्यातली जी अपवादान माणसं आहेत तर माझ्यासारखे, तुम्ही मदत केली, त्यानं मदत केली, कोणतरी मदत केली म्हणून शिकला, म्हणून त्याला प्राप्त झालं.
हम्म.
ज्याला थोडं शिक्षण मिळालं तो मिळालं ना त्याला संधी.
ॲव्हरेज किती शिक्षण घेतात बरं?
0% काय त्या टक्केवारीत काहीच मोजता येत नाही.
7वी 8वी 10वी तरी नाही, अजूनही नाही,
या नाही, या आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळांमध्ये जी मुलं शिकतायत तेवढंच आमचं शिक्षण, बाकी काय आहे त्यावर?
बाकी काय नाही. राजकीय प्रतिनिधित्व, राजकीय प्रतिनिधित्व
बाकी या देशानं आम्हाला दिलं काय आहे? घंटा. ग्रामपंचायत टू पार्लमेंट आम्हाला कुठेच पॉलिटिकल प्रतिनिधित्व नाही.
तुम्ही तेवढे विधान परिषदेवर गेले.
मी विधान परिषदेवर शरद पवारांच्या मेहरबानीमुळे गेलो.
बर.
शरद पवारांनी मला साहित्यिक म्हणून त्या कोट्यातनं तिकडं घातलं म्हणून मी आमदार झालो.
हम्म, हम्म.
अरे मी कसला आमदार? त्या आमदारकीला काय किंमत आहे?
हम्म, हम्म.
मी निवडून गेलो असतो तर गोष्ट वेगळी, मला निवडून दिलं या समाजानं. मी 3-4 वेळा उभा राहिलो निवडणुकीत, शरद पवारांनी सगळी मेहनत घेतली, सगळं काम केलं, पैसा पाण्यापासून सगळं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मतदान करत नाहीत लोक, मतदान करत नाहीत लोक.
नाही करत, नाही नाही तसं नाही.
का करत नाही? तुम्ही काम करत नसाल.
ते मराठी असतील ज्या गावामध्ये मराठी बहुसंख्य, त्या गावातल्या लोकांना वाटते ज्याला एकाकडे कशाला, धनगर असलं तर धनगराला वाटते एकाकडे कशाला, असं आहे ते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हे कशाला, काय हे का नको, तर हे उद्या उचापती करील, हे आपल्याला अडचणी निर्माण करील.
हम्म, हम्म. हम्म,
म्हणजे वोकल पर्सन त्यांना चालत नाही, जोडे उचलणारा पर्सन चालतो.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणून हे सगळे आले ना SC मधले, आज एकही थोबाड उचकून बोलत नाही सभागृहात.
हम्म, हम्म.
Why not? पार्लमेंटमध्ये नाही आणि खाली नाही, एकही मागासवर्गीय बोलत नाही, कारण they are only puppet.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांचे मास्टर वेगळे आहेत आणि ते मास्टर त्यांना जे काही सांगतात तेवढंच ते बोलतात, बोलतच नाहीत.
बरोबर. हम्म, हम्म.
बोललं तर भानगडीत नको, बोलतच नाहीत.
हम्म, हम्म.
याचं कारण आमचं प्रतिनिधित्व हे मूक बधीर आहे. कारण ते कशाला वाली आहे कोण?
कोणी कोणी वालीच नाहीये.
बघा ना पार्लमेंटमध्ये कोण काय बोलतंय का एक शब्द.
बरोबर.
बाबासाहेबांचा अपमान झाल्यावर सुद्धा जर काही बोलत नसतील तर त्याच्या मायला यांना जोड्याला मारलं पाहिजे.
हम्म. बरोबर. पुढचा प्रश्न असा आहे माने साहेब की आता तुम्ही OBC मध्ये आहेत. आता OBC मधले जे मोठे मासे आहेत, धनगर आहे, वंजारी आहे, माळी आहे किंवा इतर काही प्रमुख जाती आहेत, बंजारा आहे, या जातीमध्ये कसा टिकाव लागेल हो तुमचा?
अहो आमच्या आम्ही रोज बोंबलतोय ना, आमच्या पायावरचा पाय काढा, आमच्यावरचा पायावरचा पाय काढा. कोण बसले हो केअर करायला?
हम्म, हम्म.
जे संवेदनशील लोक होते प्रेसमध्ये सुद्धा, तुम्ही काळ काढून बघा, 1980 ते 90 या 10 वर्षामध्ये वर्तमानपत्रांनी केवढी मोठी गोष्ट, केवढी मोठी कामगिरी केली या सगळ्या समाजांसाठी, सामाजिक न्यायाची. 1990 नंतर हे सगळं चित्र बदललं. त्याचं कारण कॅपिटलिझम आला. कॅपिटलिझम आल्याबरोबर खाजगीकरण आलं, वर्तमानपत्रामध्ये त्याचं प्रेशर वाढलं. आज वर्तमानपत्राच्या प्रतिनिधीला मी दोषही देत नाही, त्याच्याजवळ काय आहे? त्याचं मालक आणि त्याचा मालक उद्योगपती, तो उद्योगपती ठरवेल ते त्याला करावं लागते, तो काय करणार आहे? म्हणजे त्याला लाख वाटलं असं की हे छापून आलं पाहिजे, तर हे नो फ्रीडम. कुठे लोकशाही, कुठे आहे स्वातंत्र्य, कुठे आहे? मी तर नेहमी विचारतो, कोणा गाढवीचं नाव आहे स्वातंत्र्य, कुठे आहे ती? No freedom.
आपल्या माध्यमातून तुम्ही लेट्सअपच्या माध्यमातून समाजाला काय आवाहन कराल आणि सरकारला देखील काय आवाहन कराल?
मी समाजाला एवढंच सांगतोय की पहिल्यांदा वाटेल ते करा आणि भारतीय जनता पक्ष देशभरातनं उखडून टाका. RSS वरती बंदी घाला, RSSला बॅन करा, त्यांच्या इस्टेटी सगळ्या जप्त करा. That is the only way.
पण भाजपवरच रोष का?
कारण ते RSSचं पिलावळ आहे. RSS म्हणजे वर्णव्यवस्था, RSS म्हणजे अस्पृश्यता, RSS म्हणजे भेदाभेद.
आणि त्यांचंच सरकार आहे सध्या, सरकारला काय आवाहन कराल?
अहो त्यांचं सरकार म्हणजे काय? आमचे लोक मूर्ख आहेत म्हणून त्यांचं सरकार आहे. आमचं अडाणी पण हे त्यांचं कॅपिटल आहे.
पण तुम्ही अभिनंदन केलं आता देवेंद्र फडणवीसांचं,
जर चांगलं काम केलं असेल तर करणार ना. उद्या जर RSSनं चांगलं काम केलं तर मी त्यांचंही करीन अभिनंदन, चांगलं काम केलं तर.
चांगलं काम केलं, त्यांच्यासोबत असाल तुम्ही.
सोबत कशाला जातोय आम्ही? सोबत जाणं वेगळं ना. तुम्ही मला मदत केली, तुम्हाला thanks म्हणणं म्हणजे तुमच्या बरोबर जाणं नव्हे ना.
बरोबर.
तुम्ही एक गोष्ट चांगली केली तिच्यासाठी मी तुमचे आभार मानले, ओके thanks thanks असं म्हणलं, याचा अर्थ मी तुमच्या गाडीत बसलो असं नाही ना. त्यांचा बापही आला तर मी त्यांच्या गाडीत नसतो बसत. माझे आता आडा वरती जातील, मी त्यांच्यासोबत जात नाही आयुष्यात कधी. मी कट्टर आंबेडकरवादी आहे, पण मी कृतज्ञ नाही. बाबासाहेबांनी आम्हाला हे सांगितलेलं आहे की कृतज्ञपणा नाही करायचा. शाहू महाराजांनी मदत केली, बाबासाहेब कायम त्यांच्याबरोबर कृतज्ञ राहिले. तिकडे सयाजीरावांनी मदत केली, त्यांच्याबरोबर बाबासाहेबांची कायम संमत आहे. जे मदत करील त्याच्या सोबत राहिलं पाहिजे, याचा अर्थ त्याचं सगळं गटूळ आपल्या बोकांडी घेतलं पाहिजे, not necessary.
नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक विषमता दूर करण्यासाठी आरक्षण दिलं आणि ते आरक्षण हे शेवटच्या घटकापर्यंत पोचलंय का त्याचाच एक त्याचीच माहिती laxman mane सरांकडून घेण्याचा माझा प्रयत्न होता. आजही ज्या त्या समूहाला त्या त्या समूहाच्या जातीवरून आवाज दिला जातो, त्यांना हीन वागणूक दिली जाते. खरं म्हणजे ही 2025मध्ये लज्जास्पद गोष्ट आहे आणि याचा विचार करणं सध्या समाजाची काळाची गरज आहे. लेट्सअपशी बातचीत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.